ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी 15 मे पर्यंत शहरातील सर्व रस्ते दुरुस्ती पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. पूर्व द्रुतगती महामार्गावर कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, गायमुख घाट आदी ठिकाणी पाहणी करण्यात आली. महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम, मेट्रो, MMRDA, वाहतूक पोलीस यंत्रणांनी संयुक्त दौरा केला. रस्ते दुरुस्ती, उड्डाणपूल, जलवाहिनी आणि गटार दुरुस्ती वेळेत पूर्ण करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. भाईंदरपाडा उड्डाणपूल 15 एप्रिलपर्यंत तर कासारवडवली उड्डाणपूल 15 मेपर्यंत पूर्ण होणार आहे. मेट्रो मार्गाखालील रस्त्यांचे समतलीकरण व गायमुख घाट रस्त्याची दुरुस्ती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केली जाईल.
मान्सूनची तयारी करण्याच्या अनुषंगाने आज ठाणे महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा, ट्रॅफिक पोलीसचे DCP, त्यांची पूर्ण टीम, MMRDAची टीम, मेट्रोची टीम, MSEDCL, state PWD हे सगळे डिपार्टमेंट यांच्यासोबत संयुक्त पाहणी दौरा होता आपला, जे कॅडबरी चौक पासून गायमुख पर्यंत आपण जाऊन आलो, ज्यामध्ये जिथपर्यंत ठाणे महानगरपालिकेची आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाची हद्द आहे. या दरम्यान जेवढे ट्रॅफिकचे बॉटल नेक्स आहेत ते आयडेंटिफाय करण्यात आलेले आहेत. कुठे कुठे रोड मर्जरचं काम चालू आहे, ड्रेनेज क्लिनिंगचं काम तिथे आवश्यक आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला रोड कॉन्क्रिटीकरण आहे, मेट्रोचं काम आहे, दोन फ्लायओव्हर आपले जे महत्वपूर्ण आहेत ते सगळे सर्व कामे कुठल्याही परिस्थितीत 15 मे पर्यंत हे काम कंप्लीट करणे याचा निर्देश संबंधित मशिनरीला देण्यात आला आहे. आणि याच्या पुढे प्रत्येक 15 दिवसात इथे टीमचा व्हिजिट होईल, त्यामध्ये MMRDAचे सगळे अधिकारी, ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी आणि महानगरपालिकेकडून आमची टीम ही राहणार आहे. जे टाइमलाईन आणि माइलस्टोन्स आपण डिसाईड केलेले आहे त्याचं पालन होईल याची सुद्धा प्रत्येक यंत्रणेने दक्षता घ्यावी असाही आदेश देण्यात आला आहे. आणि माझ्या पातळीवर जे घोडबंदर रोड याच्याशी संबंधित समन्वय सभा आहे ती नियमित वेळेवर आम्ही घेणार आहे. घोडबंदर रोड व्यतिरिक्त सिटीमध्ये जे इतर आपले एरियाज आहेत, जे आपले अनुषंगिक रस्ते आहेत, आपले आर्टेरियल रोड्स आहेत, ते सुद्धा क्लिअर करणे आणि पावसाळ्याच्या दरम्यान कुठल्याही परिस्थितीमध्ये वॉटर लॉगिंग होणार नाही, कुठेही ट्रॅफिक जामची परिस्थिती येणार नाही आणि ठाणे महानगरपालिका हद्द खड्डेमुक्त राहणार आहे, याच्यासाठी आपण आतापासूनच प्रयत्न सुरू केला आहे.